गडावर सालाबादप्रमाणे एक मोठ्या स्वरूपात सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन एक मोठा दसरा मेळावा सालाबादप्रमाणे आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये महाराष्ट्राच्या लोकनेते, आमच्या सगळ्यांचे आराध्य दैवत गोपीनाथ मुंडे साहेब यांचे विचार, पंकजाताई मुंडे ही दसरा मेळाव्यामध्ये सगळ्यांना एक प्रकारची ऊर्जा देतात आणि ते विचार घेऊन ह्या महाराष्ट्रातला समाज, ह्या महाराष्ट्रातला बहुजन समाज, सर्व जाती धर्माची लोकं ती ऊर्जा घेऊन एक वर्षभर सातत्यानं त्या ऊर्जेचा वापर करून कार्यरत राहतात. ती ऊर्जा ह्या दसरा मेळाव्यातून पंकजाताई मुंडे देतील अशी मला आशा आहे आणि दरवर्षी ते देतात.
एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रातून किती लोक जातील काय?
पश्चिम महाराष्ट्रातून 10,000 लोक या मेळाव्याला सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे ह्या पट्ट्यातून जाणार आहेत.
समाज बांधवांना काय?
समाज बांधवांनी तसंच भगवान बाबाच्या विचारावर प्रेम करणाऱ्या सगळ्या लोकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं.